यावल तालुका गोळीबाराने हादरला. चिंचोलीत हॉटेल मालकावर गोळीबार. यावल तालुक्यातील चिंचोली गावाजवळील मनुदेवी फाट्यावर असलेल्या हॉटेल रायबा येथे गुरुवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास दुचाकीवर आलेल्या दोन अज्ञात हल्लेखोरांनी प्रमोद श्रीराम बाविस्कर वय वर्ष 40 राहणार पुनगाव तालुका यावल यांच्यावर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली. या गोळीबारात प्रमोद बाविस्कर गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जळगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार यावल तालुक्यातील चिंचोली गावाजवळील मनुदेवी फाट्यावर असलेली हॉटेल रायबा प्रमोद श्रीराम बाविस्कर यांच्यासह सहकाऱ्यांनी भाड्याने घेतली आहे. गुरुवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास दुचाकीवर आलेल्या दोन हल्लेखोरांनी प्रमोद बाविस्कर यांच्यावर दोन गोळ्या झाडल्या. यापैकी एक गोळी त्यांच्या छातीत तर दुसरी गोळी खांद्याला लागली. गोळीबारानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले. जखमी अवस्थेत प्रमोद बाविस्कर यांना तातडीने जळगाव येथील आरुश्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. गोळ्या शरीरात असल्याने तातडीने त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात येत आहे. त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस उपअधीक्षक अशोक नखाते व यावलचे पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे यांच्यासह पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांना घटनास्थळी एक रिकामे काडतूस सापडले आहे. गोळीबारामागील कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र जुन्या वादातून ही घटना घडल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. पोलिसांनी हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी तपास सुरू केला आहे व परिसरातील सीसीटीव्ही फुटेज आणि साक्षीदारांचे जबाब नोंदवले जात आहेत. मनुदेवी फाटा हा यावल तालुक्यातील महत्त्वाचा आणि गजबजलेला परिसर आहे. या ठिकाणी झालेल्या गोळीबाराच्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेचा पुढील तपास यावल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.